नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेती तंत्र या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर बघा आता DAP खत, DAP म्हणजे काय? तर बघा आता DAPलाच आपण 1846 0 या म्हणजे अंकानं सुद्धा ओळखत असतो. तर आता DAP म्हणजे डाय अमोनियम फॉस्फेट, म्हणजेच याच्यामध्ये काय असते की जे काय 18% जे आहे ते नायट्रोजनचं प्रमाण असते आणि त्याच्यानंतर 46% फॉस्फरसचं प्रमाण असते आणि राहिलेलं 0 म्हणजे ह्याच्यामध्ये पोटॅशचं प्रमाण कतई नसते, 0 प्रमाण असते. तर आता DAP खत जे आहे तर हे आपल्याला नेमकं कोणत्या वेळी द्यायचं आहे तर त्याबद्दल काय सांगणार आहे. तर बघा आता DAP जे खत आहे हे सगळ्यात जे योग्य टाइम आहे देण्याचा पिकाला, तर तो म्हणजे जे काय आपण बेसल डोस देत असतो है का ना, तर ते बेसल डोस हा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे योग्य वेळ आहे पिकासाठी देण्यासाठी DAPची. तर आता त्याच्यामध्ये जे नायट्रोजन आहे ते नायट्रोजन काय करत असते, पिकाची जोमदारपणे वाढ करत असते आणि त्याच्यानंतर सगळ्यात जास्त पिकाला सुरुवातीला नत्र म्हणजेच नायट्रोजन लागते आणि त्याच्यानंतर तुमचं फॉस्फरस जे आहे तर ते 46% या DAP मध्ये आपल्याला माहिती आहे. तर आता फॉस्फरसचं काम म्हणजे जे काही झाडाची मुळे असतात तर त्या मुळ्या जास्तीत जास्त वाढ करण्याचं काम करत असते. तर एकंदरीत हा पिकाला आपण बेसल डोसमध्ये देणे सगळ्यात चांगलं म्हणजे खत देण्याचं योग्य वेळ मानायला हरकत नाही. आणि त्याच्यानंतर बघा आता जे काय आपण बागायतीमध्ये समजा टमाटे किंवा इतर काही फळ पिकं असतात तर ते जे केव्हा आपण लागवड करत असतो त्या टायमाला एक हे DAP खत द्यायला काही हरकत नाही. आणि आता त्याच्यानंतर जी तिसरी स्टेप आहे समजा, तर तुम्हाला जे आपण पीक लावल्याच्या नंतर 30-35 दिवसांनी एक आपण हे DAP खत देऊ शकतो. तर अशा प्रकारे या DAP खताची काय फायदा आहे. आणि निश्चितच बघा आता हे जे DAP खत आहे हे जर आपण पिकाला दिलं तर याचा आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये चांगल्या प्रकारे फायदा होत असते. म्हणून काय करायचं, आपल्याला हे DAP खत वापरायचं आहे. आणि जर तुमचं जे हे समजा फुलकळी लागण्याची किंवा जे फळ आहे त्या अवस्थेमध्ये आपल्याला कधीही DAP खत वापरायचं नाही, कारण त्याच्यामुळे काय होते, जे काही फॉस्फरसचं प्रमाण जर जास्त झालं किंवा नत्राचं प्रमाण जास्त झालं तर जे काही फळं आहेत किंवा फुलकळी आहे ती म्हणजे मोठी होत नाही किंवा जास्त प्रमाण त्याचं म्हणजे फळं जास्त प्रमाणात धरले जात नाहीत. म्हणून त्यावेळेस हे DAP खत देणं टाळणं गरजेचं असते. तर बघा शेतकरी मित्रांनो, DAP खत एक म्हणजे भरपूर प्रमाणात भारतात वापरले जाते आणि याचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. तर अशा प्रकारे जर तुम्ही DAP खत जर सुरुवातीच्या काळात पिकाला दिला तर याचा निश्चितच आपल्याला फायदा होईल. धन्यवाद.